नमस्कार मैत्रिणींनो मैत्रिणींनो आपल्या सोपे जीवन चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. तू आयुष्यभर सगळ्यांसाठी जगलीस, घरासाठी, मुलांसाठी, नात्यांसाठी. पण कधी असा क्षण आला का की तुला वाटलं, आता मला कोणी समजून घ्यायला हवं? स्त्री मजबूत असते असं सगळे म्हणतात, पण स्त्रीचं मन किती प्रश्न विचारत असतं हे फार कमी लोकांना माहीत असतं. माझ्या त्यागाची किंमत काय? मी स्वतःसाठी विचार करणं चुकीचं आहे का? मी एकटी तर पडणार नाही ना? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधणार आहोत भगवद्गीतेत. गीता म्हणजे फक्त युद्धभूमीवरचा उपदेश नाही. गीता म्हणजे आजच्या स्त्रीच्या मनाला दिलेला आधार आहे. जर तू आई असशील, पत्नी असशील, सून असशील किंवा फक्त एक संवेदनशील स्त्री असशील, तर हा व्हिडिओ तुझ्यासाठी आहे. शांत बस, मन मोकळं ठेव, कारण आज भगवद्गीता तुझ्याशी बोलणार आहे. तू सकाळी उठतेस, घर आवरतेस, सगळ्यांसाठी विचार करतेस, पण कधी स्वतःसाठी थांबतेस का? तू आई आहेस, पत्नी आहेस, सून आहेस, मुलगी आहेस, पण या सगळ्यात तू स्वतः कोण आहेस? हा प्रश्न कधी मनात येतो का? स्त्रीचं मन. गीता सांगते, भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करत असेल तरी गीतेतील प्रत्येक शब्द स्त्रीच्या मनालाही तितकाच लागू होतो. कारण दुःख स्त्रीलाही होतं, भीती स्त्रीलाही वाटते आणि प्रश्न स्त्रीच्या मनातही असतात. स्त्री आणि कर्तव्य. गीता म्हणते, तुझं कर्म तू कर, पण त्याच्या फळाची चिंता करू नकोस. पण स्त्री म्हणते, मी सगळं करते तरी माझं कौतुक का होत नाही? गीता सांगते, तू जे करतेस ते कर्तव्य म्हणून कर. ओळख मिळेल की नाही याची भीती मनात ठेवू नकोस. स्त्रीचा त्याग योग्य की अयोग्य? गीता कधीच सांगत नाही की तू स्वतःला संपव. गीता सांगते, तू स्वतःला विसरून त्याग करू नकोस. कारण ज्याला स्वतःची किंमत माहीत नाही तो दुसऱ्याला खरा आधार देऊ शकत नाही. मनातील अपराधभाव. अनेक स्त्रिया म्हणतात, मी स्वतःसाठी विचार केला तर मी स्वार्थी ठरेल. पण गीता स्पष्ट सांगते, स्वतःची काळजी घेणं हा स्वार्थ नाही, तो आत्मधर्म आहे.
आज स्वतःला एक प्रश्न विचार, मी जे करते ते प्रेमातून आहे का की भीतीतून? स्त्रीने मजबूत व्हायला आवाज वाढवायची गरज नाही. तिला स्वतःच्या मूल्याची जाणीव झाली की ती आपोआप स्थिर होते. गीता स्त्रीला प्रेम, नाती आणि मर्यादा याबद्दल काय सांगते? नात्यांमध्ये हरवलेली स्त्री. स्त्रीचं आयुष्य नात्यांच्या भोवती फिरतं. आई वडील, पती, मुलं, सासर सगळ्यांसाठी ती स्वतःला बदलत जाते. पण एका टप्प्यावर ती स्वतःलाच विचारते, मी नेमकी कोणासाठी जगते आहे? गीता आणि प्रेमाचा खरा अर्थ. गीता प्रेम नाकारत नाही, पण गीता सांगते, बंधन असलेलं प्रेम दुःख देतं. जेव्हा प्रेम अपेक्षांवर आधारलेलं असतं, तेव्हा ते हळूहळू वेदनेत बदलतं. गीता म्हणते, निष्काम भावनेने प्रेम कर, म्हणजे समोरच्याने बदलावं याची अपेक्षा ठेवू नकोस. स्त्री आणि अपेक्षा. स्त्री खूप काही अपेक्षा ठेवत नाही, पण जे थोडं अपेक्षित असतं ते न मिळालं की मन दुखतं. आदर, आपुलकी, थोडं समजून घेणं. गीता सांगते, तुझ्या शांततेची जबाबदारी कोणाच्या हातात देऊ नकोस. पत्नी म्हणून स्त्री, गीतेचा दृष्टिकोन. गीता कधीच म्हणत नाही की स्त्रीने सर्व सहनच केलं पाहिजे. गीता सांगते, धर्म म्हणजे अन्याय सहन करणं नाही. तू शांत राहतेस म्हणजे तू कमजोर आहेस असं नाही, पण जेव्हा तुझ्या आत्म्याला दुखतं तेव्हा बोलणंही धर्मच असतो. आई म्हणून स्त्री, मर्यादेचं भान. आई म्हणून स्त्री सगळं देते, वेळ, ऊर्जा, भावना. पण गीता सांगते, अतिरिक्त आसक्ती शेवटी दुःख देऊ शकते. मुलांवर प्रेम कर, पण त्यांना स्वतःचं आयुष्य जगू दे. मी चुकीची तर नाही ना? स्त्रीचा अंतर्गत संघर्ष. स्त्री अनेकदा स्वतःलाच दोष देते. नातं तुटलं तर म्हणते, माझीच चूक असेल. पण गीता स्पष्ट सांगते, प्रत्येक नात्यात दोन कर्मे असतात. सगळं ओझं एकटीने उचलू नकोस. मर्यादा घालणं हा स्वार्थ नाही, तो स्वतःचा सन्मान आहे. गीता सांगते, जो स्वतःचा आदर करत नाही त्याला जग आदर देत नाही. आज स्वतःला विचार, मी हे नातं प्रेमातून निभावते आहे का की फक्त भीतीतून? गीतेचा स्त्रीसाठी खास संदेश, तू कोमल आहेस म्हणून कमजोर नाहीस. तू सहनशील आहेस म्हणून तुझ्या वेदना कमी होत नाहीत. गीता तुला मजबूत व्हायला सांगते, पण कठोर व्हायला नाही. नाती जपा, पण स्वतःला विसरू नकोस. कारण जेव्हा स्त्री स्वतःशी जोडलेली असते तेव्हाच ती इतरांना खरा आधार देऊ शकते.
स्त्री, त्याग आणि आत्मसन्मान या तिन्ही गोष्टी गीतेनुसार कशा संतुलित ठेवायच्या? मी खूप सहन केलं आहे. अनेक स्त्रिया मनात म्हणतात, मी खूप सहन केलं आहे, पण कुणाला कधी कळलंच नाही. कारण स्त्रीला लहानपणापासून शिकवलं जातं, सहन करणं म्हणजे चांगुलपणा. गीता आणि त्याग चुकीची समज. गीता कधीच सांगत नाही की तू स्वतःला विसर. गीता सांगते, त्याग तोच योग्य जो शांतता देतो. जो त्याग तुला आतून रिकामं करतो तो धर्म नाही, तो थकवा आहे. स्त्रीचा त्याग कुठे थांबायचं? स्त्री सतत देत राहते, वेळ देते, भावना देते, स्वप्न बाजूला ठेवते. पण गीता विचारते, तू स्वतःला कधी दिलंस? आत्मसन्मान म्हणजे अहंकार नाही. अनेक स्त्रियांना वाटतं स्वतःचा विचार करणं म्हणजे अहंकार. पण गीता स्पष्ट सांगते, आत्मसन्मान हा अहंकार नाही, तो आत्मजाणीव आहे. सहनशीलता आणि अन्याय यात फरक. स्त्री खूप सहन करते, पण प्रत्येक सहन करणं पवित्र नसतं. गीता सांगते, अन्याय सहन करणं हा अधर्म आहे. तू शांत आहेस म्हणून चुकीचं सगळं मान्य करायचं नसतं. सीमा, गीतेचा मौन संदेश. गीतेत सीमा हा शब्द नाही, पण अर्थ आहे. स्वतःची सीमा ओळखणं हा आत्मज्ञानाचा पहिला टप्पा आहे. जिथे तुझी शांती संपते तिथे सीमा सुरू होते. स्त्री आणि अपराधभाव. जेव्हा स्त्री नाही म्हणते तेव्हा तिला अपराधी वाटतं. पण गीता सांगते, नाही म्हणणं कधी कधी सर्वात योग्य कर्म असतं. एक छोटं उदाहरण. कल्पना कर, एक दिवा सतत इतरांना उजेड देतो, पण जर त्यात तेलच उरलं नाही तर तो दिवा विझतो. स्त्रीही तशीच आहे. गीतेनुसार स्त्रीची खरी ताकद, तुझी ताकद तुझ्या सहनशक्तीत नाही, ती आहे तुझ्या शहाणपणात, कधी थांबायचं हे ओळखण्यात. अंतर्मनाशी संवाद. आज स्वतःला विचार, मी जे सहन करते आहे ते प्रेमासाठी आहे का, की फक्त सवयीसाठी? गीता स्त्रीला तुटायला शिकवत नाही, ती तिला स्थिर व्हायला शिकवते. स्वतःला जपणारी स्त्री स्वार्थी नसते, ती शहाणी असते. मन कधी शांत होतं? सगळं असूनही मन शांत होत नाही. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून चिंता असते. स्त्रीचं मन सतत काहीतरी विचार करत असतं. चिंता, गीतेचा स्पष्ट संदेश. गीता चिंता नाकारत नाही, पण ती विचारते, तू जे तुझ्या हातात नाही त्याची चिंता का करतेस? कर्तव्य कर, पण भविष्य मनावर ओझं बनवू नकोस. सगळं माझ्यामुळेच, अपराधभाव. घरात काही बिनसलं की स्त्री लगेच स्वतःला दोष देते. पण गीता सांगते, प्रत्येक कर्माला अनेक कारणं असतात. सगळ्याची जबाबदारी तुझी एकटीची नाही. भीती हरवण्याची, एकटेपणाची.
मला कोणी सोडून तर जाणार नाही ना? मी एकटी तर पडणार नाही ना? गीता सांगते, ज्याच्यावर तू अवलंबून आहेस तो कायम राहीलच याची खात्री नसते, पण जो तुझ्या आत आहे तो कधी सोडत नाही. नियंत्रणाची गरज, मनाचा थकवा. स्त्री सगळं नियंत्रणात ठेवायचा प्रयत्न करते, घर, नाती, भविष्य. पण गीता सांगते, नियंत्रणाचा हट्ट मन थकवतो. वर्तमानात जगणं गीतेची गुरुकिल्ली. काल गेलेलं आहे, उद्या अजून आलेलं नाही. पण स्त्रीचं मन दोन्हींकडे अडकलेलं असतं. गीता सांगते, आजमध्ये राहा. मन शांत करण्याचा छोटा अभ्यास. आत्ता एक खोल श्वास घ्या आणि हळूच सोडा. मनाला सांगा, आत्ता जे आहे ते पुरेसं आहे. मी अपुरी आहे ही भावना. अनेक स्त्रियांना वाटतं मी पुरेशी नाही, पण गीता सांगते, तू जशी आहेस तशीच पूर्ण आहेस. गीतेचा स्त्रियासाठी दिलासा. तू सगळं सोडू शकत नाहीस हे गीता जाणते, पण तू मनावरचं ओझं सोडू शकते. चिंता कमी होईल जेव्हा विश्वास वाढेल, आणि विश्वास तुझ्या आतून सुरू होतो. वृद्धत्व, एकटेपणा आणि स्वीकार. या टप्प्यावर गीता स्त्रीला कसा आधार देते? आता माझं काय उरलंय? एक काळ होता जेव्हा घर माझ्या भोवती फिरायचं. आता घर चालतं, पण माझी गरज कमी झाली आहे. हा टप्पा अनेक स्त्रिया शांतपणे सहन करतात. गीता आणि वृद्धत्व, शेवट नाही, बदल. गीता वृद्धत्वाला शेवट मानत नाही. ती सांगते, हा आयुष्याचा नवा अध्याय आहे. शरीर थकतं, पण आत्मा नाही. एकटेपणा सगळ्यात मोठी वेदना. आजूबाजूला माणसं असतात, पण बोलायला कोणी नसतं. गीता सांगते, तू कधीच एकटी नसतेस. जो तुझा श्वास चालवतो तो तुझ्या जवळच आहे. दुर्लक्ष आणि न बोललेलं दुःख. मुलं मोठी होतात, त्यांचं जग वेगळं असतं, पण आईचं मन तिथेच थांबतं. गीता सांगते, अपेक्षा कमी केल्याशिवाय शांतता येत नाही. शरीर साथ सोडतं तेव्हा मन काय करावं? वेदना वाढतात, शक्ती कमी होते. गीता सांगते, शरीर मी नाही, मी शरीराचा पाहुणा आहे. हा विचार वेदना कमी करत नाही, पण मनाला आधार देतो. आठवणी आणि पश्चाताप. आयुष्य मागे वळून पाहिलं की वाटतं, हे वेगळं केलं असतं तर. गीता सांगते, जे झालं ते कर्म होतं, आता पश्चाताप नव्हे, स्वीकार आवश्यक आहे. वृद्ध स्त्रीसाठी छोटा ज्ञान क्षण. डोळे बंद करा, मनात म्हणा, माझं आयुष्य व्यर्थ नव्हतं.
गीतेचा दिलासा. तू कोणासाठी उपयोगी आहेस यावर तुझं मूल्य ठरत नाही. तू आहेस म्हणूनच तू मौल्यवान आहेस. हा टप्पा निरर्थक नाही, हा टप्पा शांततेचा आहे. स्त्रीचा आत्मा, भक्ती आणि मोक्षाचा मार्ग. गीतेनुसार आता मला काही सिद्ध करायचं नाही. आयुष्याच्या एका टप्प्यावर स्त्री मनात म्हणते, आता मला कुणासाठी काही सिद्ध करायचं नाही. हा थकवा नसतो, ही परिपक्वता असते. गीता आणि आत्मा, स्त्रीसाठी खोल संदेश. गीता सांगते, तू शरीर नाहीस, तू मनही नाहीस, तू त्या सगळ्याची साक्षी आहेस. हा विचार स्त्रीला खूप हलका करतो. भक्ती मागणं नाही, विसावा. अनेक स्त्रिया देवापुढे फक्त मागतात, पण गीता सांगते, खरी भक्ती म्हणजे मागणं नाही, ती म्हणजे विसावा. एकटेपणा भक्तीत कसा बदलतो? जेव्हा माणसं दूर जातात तेव्हा देव जवळ येतो आणि तेव्हा मन बोलायला शिकतं. वैराग्य जग सोडणं नव्हे. वैराग्य म्हणजे जग सोडणं नाही, वैराग्य म्हणजे जगाशी चिटकून न राहणं. स्त्रीसाठी हा फार सुंदर टप्पा असतो. मृत्यूची भीती, गीतेचा दिलासा. मृत्यू भीतीदायक वाटतो, पण गीता सांगते, जन्म आणि मृत्यू कपड्यासारखे आहेत. आत्मा कधीच मरत नाही. स्त्रीचं जीवन अपूर्ण नाही. तू आई होतीस, पत्नी होतीस, सून होतीस, पण या सगळ्यांपलीकडे तू आत्मा आहेस. डोळे बंद करा, मनात म्हणा, मी सुरक्षित आहे, मी स्वीकारलेली आहे, मी पूर्ण आहे. गीता स्त्रीला बंड करायला शिकवत नाही, ती तिला शांत व्हायला शिकवते. आणि शांत स्त्री सगळ्यात शक्तिशाली असते. जर हे शब्द तुझ्या मनाला स्पर्श करत असतील तर समज गीतेचा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. शांत रहा, स्वतःशी जोडलेली राहा. भगवान तुझ्यात आतच आहे. आयुष्यात या गोष्टींकडे कधीच लक्ष देऊ नका. जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मैत्रिणींनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.